नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे भार्गव स्तवराज स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. रमेणा गृहीतोऽहं रामचिंतन तत्परः रामसंतोष प्राप्त्यर्थं कुर्वेऽहं स्तवम उत्तमम. ज्याने रामाला अनुग्रह दिलेला आहे, राम ज्याच्या चिंतनात नेहमी तत्पर असतो आणि ज्याने रामाचा संतोष प्राप्त केलेला आहे, अशा या भगवान परशुरामांचं स्तवन, अतिशय उत्तमाचं स्तवन आम्ही करत आहोत. आपल्याला माहिती आहे, भगवान परशुराम आणि श्रीरामचंद्र यांची भेट ही द्वापार युगात नाही तर त्याच्या आधीच्या त्रेतायुगात घडलेली घटना. ज्यावेळी प्रभू श्री रामचंद्राने शिवधनुष्य मोडलं त्यावेळी ध्यानस्थ बसलेल्या भगवान परशुरामांना ही गोष्ट समजली अंतर्ज्ञानाने आणि ते संतापून अतिशय धावत जनकाच्या मिथिलेकडे निघाले. त्यावेळी लग्न सोहळा, विवाह सोहळा आटोपून सर्व राम, जानकी, लक्ष्मण ही सगळी मंडळी वऱ्हाडी ही घराकडे परतत होती. अचानक वादळ निर्माण झालं रस्त्यामध्ये येणाऱ्या मार्गावर आणि तिथे भगवान परशुराम तेजस्वी असे प्रगट झाले. त्यांनी प्रभू श्री रामचंद्रांना म्हटलं की तू शिवधनुष्य तोडलंस असं मी ऐकलं, तर आता माझ्याकडे हे वैष्णव धनुष्य आहे, त्याला तू बाण लावून दाखव. प्रभू श्री रामचंद्र म्हणाले ठीक आहे असं म्हणून त्यांनी परशुरामाने दिलेल्या वैष्णव धनुष्याला सुद्धा बाण लावला. प्रत्यंचा कानापर्यंत ओढली आणि परशुरामांना विचारले, कुठे सोडू हा बाण, कारण माझा बाण हा रामबाण आहे, तो फोल जाणार नाही, तर ह्याच्याने कुठे सोडू मी हा, तुमच्या अंगावर सोडू का, कुठे सोडू? भगवान परशुराम म्हणाले, मी तपस्येने काही पुण्यलोकांची प्राप्ती केलेली आहे, ते पुण्यलोक तू या बाणाने नष्ट करून टाक. असं म्हणून रामाने त्या पुण्यलोकांवर बाण सोडला आणि ते नष्ट झाले. त्यानंतर मात्र भगवान परशुराम अतिशय आनंदित झाले. त्यांनी प्रभू श्री रामचंद्र अनेक उत्तम आशीर्वाद दिले आणि आपल्या शरीरातील वैष्णव शक्ती भगवान प्रभू श्री रामचंद्रांमध्ये संक्रमित केलेली आहे. आपण जर शक्तिपात दीक्षा हा जर प्रकार कधी ऐकला असेल तर अशा दीक्षेमध्ये गुरुकडून शक्तीकडे, गुरुकडून शिष्याकडे शक्ती प्रसारित केली जाते, शक्तिपात केला जातो. मग तो स्पर्शाने असेल किंवा पत्राद्वारे असेल किंवा नुसत्या डोळ्यांनी असेल किंवा एखाद्या वस्तूद्वारासुद्धा शक्तिपात केला जातो. त्याप्रमाणे भगवान महाविष्णूंचं शिवधनुष्य म्हणण्यापेक्षा आपण विष्णुधनुष्य म्हणू, भगवान महाविष्णूंचं विष्णुधनुष्य ज्यावेळी प्रभू श्री रामचंद्रांनी हातात घेतलं त्याचवेळी परशुरामांनी आपला सर्व शक्तिपात हा प्रभू श्री रामचंद्रांमध्ये केला, कारण त्यानंतर प्रभू श्री रामचंद्रांकडनं फार मोठं कार्य होणं अपेक्षित होतं. रावणाचा नायनाट करायचा होता, त्याच्यामुळे फार मोठं कार्य त्यांच्याकडनं घडण्यासाठी त्यांना शक्तीची आवश्यकता होती. दोन अवतार महाविष्णूंचे, दशावतारामधले दोन अवतार, परशुराम सहावा, श्रीराम सातवा, हे दोन्ही अवतार समोरासमोर येण्याची एकमेव आणि दुर्मिळ घटना आपल्या सनातन संस्कृतीत आहे. दोन अवतार ईश्वराचे समोरासमोर आलेले आहे, अतिशय दुर्मिळ घटना आहे, कदाचित ते एकमेव असावी, म्हणूनही या घटनेला महत्त्व आहे. म्हणूनच प्रभू श्री रामचंद्रांनी त्यांच्यावर खूप आदर केलेला आहे प्रभू श्री रामचंद्रांनी, आणि परशुरामांनी प्रभू श्री रामचंद्रांवर कृपा केली, त्यांना शक्तिपात दीक्षा दिली आणि संतोष प्राप्त झालेला आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भगवान परशुराम महाराज की जय.